बातम्यांची पहिली पसंत सुपर महाराष्ट्र न्यूज परंडा शहर व तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना रेशन कार्डसाठी तहसील कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागत आहेत रेशन कार्ड वेळेवर मिळत नसल्याने तहसील पुरवठा विभागाचा सावळा गोंधळ सुरू असल्याने नागरिकातून संताप व्यक्त केला जात आहे परंडा शहर व तालुक्यातील नागरिक हे रेशन कार्ड शिधापत्रिकेसाठी सी एस सी सेंटर व महा ई सेवा केंद्र येथून ऑनलाईन अर्ज करत असतात पण नागरिक ऑनलाईन अर्ज करूनही त्यांना दोन तीन महिने रेशन कार्ड मिळण्यास लागत आहेत विविध शासकीय कामांसाठी कामांसाठी शैक्षणिक रेशन कार्डची गरज नागरिकांना असते गोरगरीब सर्वसामान्य नागरिकांना रेशन धान्य मिळवण्यासाठी रेशन कार्डची गरज असते महा ई सेवा केंद्र अथवा एस सेंटर मधून रेशन कार्डसाठी अर्ज करूनही वेळेवर रेशन कार्ड मिळत नसल्या असल्याने नागरिकांना रेशन कार्डसाठी तहसील कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागत आहेत ग्रामीण भागातील नागरिकांना निराधार महिलांना व घरकुलसाठी रेशन कार्ड वेळेवर मिळत नसल्याने मोठा आर्थिक भूर्दंड सहन करावा लागत आहे याबाबत सी एस सेंटर चालकांना विचारणा केली असता शासनाचे सर्वर बंद असल्याने रेशन कार्ड मिळण्यासाठी वेळ लागत आहे असे सांगितले जाते ऑनलाइन रेशन कार्डला मंजुरी देण्याचे काम तहसील कार्यालय पुरवठा विभागातून केले जाते उलटसुलट चर्चा नागरिकांत सुरू आहे रेशन कार्ड वेळेवर मिळत नसल्याने सर्व सेवा केंद्रांवर अथवा महा ई सेवा केंद्रांवर येऊन नागरिक विचारणा करत आहेत यामुळे काही वेळा वादाचे प्रसंग उद्भवत असल्याच्या घटना घडत आहेत परंडा तहसील कार्यालयातील पुरवठा विभागाने वेळेवर रेशन कार्ड वितरित करण्याची मागणी रेशन कार्ड धारकातून केली जात आहे